हप्ता आता लवकरच जमा होणार आहे महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे असतील देवेंद्र फडणवीस असतील एकनाथ शिंदे साहेब असतील हे सांगत होते की कुठलीही महिला त्यापासून वंचित राहणार नाही प्रत्यक्षात आता मात्र सरकार स्फोटीने आणि जास्तीत जास्त महिला मला असं वाटतंय मला असं वाटतंय की काही विरोधक आणि काही माध्यम अशा पद्धतीचा अपप्रचार करत आहेत या आधी सुद्धा दोन अडीच लाखापेक्षा अधिक महिला ज्या निकषामध्ये बसत नव्हत्या त्या अपात्र झालेल्या आहेत पण त्यावेळेला त्या संदर्भातली दुर्दैवानी माहिती ही त्या ठिकाणी माध्यमांकडून दिली गेली नाही आता ती योजना यशस्वी झाल्यानंतर या संदर्भातला एक अपप्रचार केला जातो आहे की आत्ताच ही स्कुटीनी चालू केली आहे ऑक्टोबरमध्ये पण झालेली आहे डिसेंबरमध्ये पण झालेली आहे आणि मी आपल्याला वारंवार सांगत आहे की कंप्लेंट बेस स्थानिक जिल्हा प्रशासनाकडून ज्या वेळेला कंप्लेंट्स प्राप्त होतात त्यावेळेला काही माध्यमच आम्हाला सांगत होते की अशा पद्धतीच्या काही चुकीचे काही हे मिळते तर आपण त्याच्यावर काही ना काही जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत हा लाभ पोचला पाहिजे त्यामुळे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये पण ही अशा पद्धतीची व्हेरिफिकेशन झालेली होती आता आणखीन ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये काही कंप्लेंट प्राप्त झालेलं आहे तर ती सुद्धा सुरू आहे आणि ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे ही जानेवारी महिन्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये जसे जसे रजिस्ट्रेशनच्या चौकशा होत जातील त्या त्या पद्धतीने ही होणार आहे माझ्याकडे त्या संदर्भातली कागदपत्र आहेत ती मी खरं तर पाहिलेली नाही आहेत त्याच्यामुळे त्यांनी त्या संदर्भात मी अधिक काही टिप्पणी करू इच्छित नाही पण मला असं वाटतंय की जे काही त्यांनी आरोप केलेले असतील त्याच्यात जी काही त्यांनी निवेदन वगैरे दिलेली असतील त्या पद्धतीची योग्य तपासणी आहे की राज्याचे मुख्यमंत्री त्या संदर्भातला निर्णय हे घेतील आणि कुठलाही विभाग काम करत असताना साधारणपणे जे काही नियम आहेत जे काही निकष आहेत जे काही प्रोटोकॉल्स आहेत त्या सगळ्या गोष्टी बघूनच एखादा विभाग त्यामध्ये जे काही पुढची कारवाई असेल किंवा जे काही प्रोसिजर असतील ते करत असतात त्यामुळे जे काही कसं आहे शेवटी आम्ही महायुतीमध्ये आहोत एकमेकांचे आम्ही सहकारी पक्ष आहोत आम्हाला पुढेही एकमेकांसोबत काम करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून जर काही मतमतांतर असतील तर ते आमचे तिन्ही नेतृत्व त्या ठिकाणी सोडवतील आणि त्या संदर्भातला निर्णय घेतील काही वेळेला अशा निर्णय घेण्यामध्ये थोडा विलंब होत असतो पण एखादी चांगला ज्या वेळेला योग्य त्या जिल्ह्यासाठी किंवा महायुतीच्या दृष्टिकोनातून निर्णय घ्यायचा असेल तर त्यावेळेला थोडासा कालावधी जरी लागला तरी मला असं वाटतं की जिल्ह्याचं कुठंही नुकसान न होऊ देता आर्थिक नुकसान न होऊ देता त्याच्या विकासात्मक दृष्टीने नुकसान न होऊ देता एका बाजूला तिघही आमचे नेतृत्व त्याच्यामध्ये लक्ष ठेवून आहेत आणि ते लवकरच त्या संदर्भातला निर्णय घेतला होता आपल्या पालकमंत्री पदावरती त्यानंतर आपलं पालकमंत्री पद स्थगित करण्यात आलं मात्र आता कुठेतरी याच्यावरचा जो गोगावल्यांचा जो आपल्यावरच होत गोगावलेंचं जे म्हणणं आहे ते थांबून कुठेतरी लवकरात लवकर अर्थ त्याने मी म्हंटल ना की राज्याचे आमचे तिन्ही नेतृत्व आहेत फडणवीस साहेब अजितदादा एकनाथजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आणि हे तिघं मिळून जे निर्णय घेतील ते आम्ही सर्वच त्या ठिकाणी मान्य करू आणि आम्हाला जिल्ह्याला आणि राज्याला पुढे न्यायचे आणि पालकमंत्री पद हा त्याच्यातला फक्त एक घटक आहे की काही सर्वस्व नाही त्याच्यामुळे जो निर्णय ते घेतील आणि त्या पद्धतीनं आम्ही जिल्ह्यासाठी परतशेट असेल काय मी असेल काय महायुतीचे सर्व आमचे आमदार असतील काय आम्ही आमचा जिल्हा आणि राज्य पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून एक तर मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय केलेला नाहीये की मला सर्व आपल्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय की कुठलेही निकष आम्ही बदल केलेले नाहीयेत अडीच लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असणं लाभार्थी असण्यासाठी आ, हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित आधीच केलेलं होतं दुचाकी वाहन असावं चार चाकी वाहन नसावं हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित हे केलेलं होतं ते राज्यातल्या रहिवासी असाव्या सरकारी नोकरदार नसाव्या हे जे सगळे निकष आहेत हे पहिल्या शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेले आहेत त्याच्यामध्ये कुठलाही बदल आम्ही केलेला नाही आहे आम्ही ज्या वेळेला पहिलं ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यावेळेला स्क्रुटिनी चालू केली त्यावेळेला सत्तर पंच्याहत्तर हजार अर्ज असे होते की जे पात्र होत नव्हते जे त्यावेळेला ड्रॉप करण्यात आले होते सप्टेंबरमध्ये स्क्रुटिनी केली त्यावेळेला तर एक लाखापेक्षा अधिक असे अर्ज होते की जे पात्र होत नव्हते त्याच्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा त्या पद्धती होतं त्यामुळे अशा पद्धतीचं लाभार्थ्यांची संख्या कमी जास्त होणं हे काही अचानक केलेलं आहे अशातला काही भाग नाही आणि निकषांमध्ये काही तक्रारी ज्या ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये ज्या प्राप्त झालेल्या आहेत जे एका ह्याच्यावरून दोन दोन तीन तीन वेळा लाभ घेत आहेत अकाउंटमधना किंवा ज्यांच्या चारचाकी वाहनं आहेत पण तरी सुद्धा ते अशा जे काही कंप्लेंट बेस्ड आहेत त्या संदर्भातली चौकशी करून त्यांचा आधीचा कुठलाही लाभ आम्ही त्यांच्या अकाउंट मधून परत घेतलेला नाही अशा पद्धतीचा कुठला निर्णय झालेला नाही फक्त क्रॉस वेरिफिकेशन मध्ये जे पात्र ठरत नाहीये त्यांना त्या महिन्यापासूनचा लाभ हा बंद करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी ही पावलं उचललेली आहे